सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
इंग्रज राजवटीप्रमाणे सांगली महानगरपालिकेनं घरपट्टी कर लादू नये, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. तीन वर्ष करोनानं मारलं, तीन वेळ महापुरामुळे नागरिक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले व अर्धवट जिवंत असलेल्या नागरिकांना महापालिकेनं मारण्याचं ठरवलंय असं दिसतंय. दीडशे वर्ष इंग्रजांनी भारतावर जुलमी अत्याचार करून राज्य केलं, त्यावेळेस जनतेच्या मनाविरुद्ध स्वतःला वाटेल तसे कर लादत होते, परंतु ते परकीय होते, त्यामुळे वाटेल तसं ते भारतीय जनतेला जनावराप्रमाणे वागवत होते. परंतु सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहणाऱ्या राहणाऱ्या नागरिकांच्या मालमत्तेवरती इंग्रज अधिकाऱ्यांनी लादल्याप्रमाणे घरपट्टी आकारणी केली आहे. यासाठी सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त यांना भेटण्यासाठी गेलो होतो, परंतु ते रजेवर असल्यामुळे महापालिकेचे उपायुक्त माननीय वैभव साबळे यांना भेटून चर्चा करून त्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांना सांगण्यात आले की सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेतील नागरिकांना पाच पटीनं भरमसाठ घरपट्टी वाढवून वाटेल तशी आकारणी केली आहे. त्यामुळे पूर्णपणे महानगरपालिका क्षेत्रातील राहणाऱ्या मालमत्ताधारकांचं कंबरडं मोडलंय, त्यामुळे ते बैचैन झाल्यात. परत एकदा महानगरपालिकेनं स्वतःच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं सर्वे करून पूर्वीप्रमाणे घरपट्टी आकारणी करावी असं त्यांना सांगण्यात आले. यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, धनंजय खाडीलकर, प्रथमेश शेटे, महेंद्र शिंदे उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.